नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आज आपल्यासमोर Pune पिंपरी चिंचवड महानगरामध्ये निगडी पोलीस स्टेशन अंतर्गत एका महिलेच्या झालेल्या घातपाताची कहाणी आपल्याला सांगणार आहे. त्या घटनेतील मरणोत्तर पंचनामा मी आपल्याला वाचून दाखवतोय. हा मरणोत्तर पंचनामा आहे. या मरणोत्तर पंचनाम्यामध्ये खबर देणार डॉक्टर माळी यांना खबर देणारा दीपक बालाजी शिंदे, वय 33 वर्षे, राहणार जाधववाडी, हा केस पेपरसह समक्ष येऊन त्यांनी कळवले की पेशंट माझी वहिनी नामे अनुराधा आकाश बेडगे, राहणार पसायदान सोसायटी, यमुनानगर, निगडी, जिला वहिनी म्हणून हा व्यक्ती सांगतो आहे. हे दीपक बालाजी शिंदे नेमके कोण आहेत? तर हे दीपक बालाजी शिंदे हा एक पोलीस कर्मचारी आहे. रावेत पोलीस स्टेशनमधला हा कर्मचारी. घटना घडली आहे निगडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आणि दीपक बालाजी शिंदे जे सांगतो आहे की अनुराधा बेडगे ही माझी वहिनी आहे म्हणून, प्रत्यक्षात तिचं आणि त्याचं कुठलंही नातं नाही. नेमकी घटना आपण सविस्तर आता ऐकणार आहोत. लातूर येथील सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक विष्णू शिंदे यांची मुलगी ही सौ अनुराधा ही Pune येथे म्हणजे निगडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पसायदान सोसायटी, यमुनानगर, निगडी येथे ती राहते. तिचा पती आकाश नामदेव बेडगे आपली पत्नी मयत झाल्यानंतर तो नेमका होता कुठे? म्हणजे हा दीपक बालाजी शिंदे, आशिष उत्तम कावळे या दोघांना तिचा मृतदेह दवाखान्यात घेऊन जाण्याची व्यवस्था लावतो. दीपक बालाजी शिंदे हा पोलीस कर्मचारी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या.
तो रावेत पोलीस स्टेशनचा कर्मचारी आहे. घटना निगडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहे. मग हा पोलीस कर्मचारी या घटनेमध्ये नेमका कसा? ही घटना, ही हत्या ज्या दिवशी झाली त्या दिवशी दीपक बालाजी शिंदे आणि आशिष उत्तम कावळे या दोघांनी, म्हणजे हे दोघं कोण, तर आशिष उत्तम कावळे हा आकाश बेडगे यांचा मानलेला भाचा आणि त्यांच्याकडील कामावरील नोकर, आणि दीपक बालाजी शिंदे हा त्याचा मित्र आकाश बेडगे याचा आणि रावेत पोलीस स्टेशनचा पोलीस कर्मचारी. घटना जेव्हा घडली आहे त्यावेळेला हे दोघंही तिथं हजर आहेत. तिचा मृतदेह घेऊन, हा आकाश बेडगेच्या पत्नीचा मृतदेह घेऊन दीपक शिंदे दवाखान्यात येतो. दवाखान्याच्या प्रशासनाला सांगतो की अनुराधा ही माझी वहिनी आहे आणि म्हणून तिला मी दवाखान्यात घेऊन आलेलो आहे. डॉक्टरांनी तिला मयत घोषित केलेलं आहे. त्यांनी तसा रिपोर्टच वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना, ज्यांनी रिपोर्ट कळवला आहे ते पोलीस उपनिरीक्षक अक्षय पाटील यांनी सुद्धा असंच सांगितलेलं आहे की खबर देणारा हा दीपक बालाजी शिंदे याने माझी वहिनी असल्याचं स्पष्टपणे या अक्षय पाटील यांनी सांगितलेलं आहे. ही घटना घडून आता 1 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला. 1 तारखेला, 1 सप्टेंबर दिवशी दुपारी 3:30 वाजता अनुराधाचा पती आकाश बेडगे हा आपल्या सासूला फोन करतो, सविताताई विष्णू शिंदे यांना, आणि फोन करून त्यांची चौकशी करतो, विचारपूस करतो, लक्ष्म्या बसवल्या का म्हणून विचारतो आणि आपल्या पत्नीबद्दलची तक्रारही त्यांच्या कानावर घालतो. ती तक्रार कानावर आल्यामुळं सविताबाईंनी अनुराधाला फोन लावण्याचा प्रयत्न केला, परंतु अनुराधाचा फोन उचलला जात नाही. अनुराधाचा फोन स्विच ऑफ येतो आणि म्हणून सविताबाई त्या सोसायटीतील एका ओळखीच्या महिलेला फोन करून विचारतात की अनुराधा फोन उचलत नाही, तिचा फोन लागत नाही, जरा वरी जाऊन या. आणि तेव्हा ती महिला थोड्या वेळाने वरी जाते आणि वरची माहिती घेऊन येते आणि पुन्हा या दोघींचं फोनवर बोलणं होतं. तेव्हा ती महिला सांगत असते की वरी काहीतरी गडबड झाली आहे, एक पोलीसवाला दिसतोय आणि दुसरे काही लोक दिसतायत. हे सांगून ती महिला फोन ठेवते आणि काही वेळाने ताबडतोब मयत अनुराधाच्या पतीचा त्याच्या मेहुण्याच्या मोबाईलवर म्हणजे पवन उर्फ बाळासाहेब विष्णू शिंदे यांच्या मोबाईलवर फोन येतो आणि फोनवर तो निरोप देतो की पवन, अनुराधा आपल्यात राहिली नाही, तिनं सुसाईड केलं आहे आणि फोन कट करतो. त्यानंतर या आकाश बेडगेंचा मोबाईल स्विच ऑफ होऊन जातो. ही माहिती मिळाल्यामुळे विष्णू शिंदेंचा जो पूर्ण परिवार हा या दुःखात भयभीत झालेला आहे आणि त्यानंतर विष्णू शिंदे आणि काही त्यांचे नातेवाईक हे पुण्याकडे निघतात. पुण्याच्या प्रवासात असतानाच पोलीस कंट्रोल रूम Pune इथे फोन करून कळवतात की अनुराधाचा जो काही घातपात झालेला आहे तर तिच्या बॉडीचं पोस्टमार्टम, तिच्या मृतदेहाचं पोस्टमार्टम आम्ही आल्याशिवाय करू नये आणि म्हणून ते पोस्टमार्टम थांबलं जातं. हे सर्वजण निगडी पोलीस स्टेशनला जातात. पोलीस स्टेशनमधून YCM हॉस्पिटलला जातात. हॉस्पिटलला गेल्यानंतर जावाई आकाश बेडगे कुठं आहे याची चौकशी करतात. आकाश बेडगे तिथे नसतो. पत्नी मयत आहे, तिचा पती मात्र फरार आहे आणि तिथं हा दीपक बालाजी शिंदे रावेत पोलीस स्टेशनचा पोलीस कर्मचारी आणि हा आशिष उत्तम कावळे हे दोघे तिथे असतात. विष्णू शिंदे पोलिसांना बोलून पोस्टमार्टम रूममध्ये जाऊन आपल्या मुलीचा मृतदेह पाहतात. नग्न अवस्थेत पडलेला मृतदेह त्यांनी पाहिल्यानंतर शरीरावरच्या काही खुणा त्यांना लक्षात येतात. मारहाण झाल्याचं, वरकंडल्याचं हे त्यांच्या लक्षात येतं. गळ्याचा गळफास अर्धवट आवळलेला हेही त्यांच्या लक्षात येतं आणि म्हणून ते निगडी पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस अधिकाऱ्यांना सांगतात की माझ्या मुलीचा घातपात झालेला आहे. या घटनेतील मी आपल्याला काही नावं वाचून दाखवतो. त्यांनी तिथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे, अनुराधाचे पती आकाश नामदेव बेडगे, त्याचे मित्र दीपक बालाजी शिंदे जे की रावेत पोलीस स्टेशनचे कर्मचारी आहेत, आशिष उत्तम कावळे, श्रीमती गीताबाई नामदेव बेडगे ही सासू, सौ जयश्री साबळे ही मयताची नणंद, रिया साबळे त्या ननंदेची मुलगी, अमोल भास्कर साळुंके, अनंत अनिल देशपांडे, नितीन रघुनाथ सोमवंशी आणि आकाश बेडगे यांचा ड्रायव्हर केदार पाटील या सर्वांनी संगनमत करून व नियोजित कट रचून तिचा खून केलेला आहे असं स्पष्टपणे मयत अनुराधाचे वडील म्हणजे फिर्यादी विष्णू शिंदे यांनी पोलिसांना सांगितलं. परंतु पोलिसांनी त्यांचं म्हणणं न ऐकता तिथं जे पोलीस उपनिरीक्षक अक्षय पाटील होते त्यांनी त्यांना सांगितलं की तिची आत्महत्या आहे. प्रत्यक्ष फिर्यादी सांगतायत की तिचा खून झालाय, घातपात झालाय, तरीसुद्धा हे पोलीस उपनिरीक्षक अक्षय पाटील कसं काय म्हणू शकतात तिची आत्महत्या आहे म्हणून? हे सर्व काही गौड बंगाल आहे. म्हणजे या सगळ्या घातपातामध्ये कोण कोण सहभागी आहेत, त्यांनी कशा पद्धतीचा नियोजित कट केला आहे, ही सगळी कहाणीच मयत अनुराधाचे वडील विष्णू शिंदे यांनी सांगितलेली आहे. ती कहाणी मी आपल्यासमोर मांडतोय. एक 8 महिन्यापूर्वी आकाश बेडगे यांनी गंगापूर येथील जमीन खरेदी केली. ती खरेदी केलेली ही आपण रजिस्ट्री पाहू शकतो. गंगापूरची रजिस्ट्री लातूरमध्ये होत असते, परंतु 8 महिन्यानंतर म्हणजे रजिस्ट्री करताना काही जमीन पत्नीच्या नावावर केली आणि काही जमीन मित्राच्या नावावर केली. हा खुनाचा गुन्हा घटण्याच्या अगोदर एक 4 दिवस अगोदर मयत अनुराधाने आपल्या आईवडिलांना निरोप दिला होता की आकाशच्या मित्राच्या नावावर असलेली जमीन आता माझ्या नावावर करायचं ठरलेलं आहे आणि म्हणून आम्ही लातूरला येत आहोत.
लातूरला आले. हा व्यवहार पूर्ण लातूरच्याच रजिस्ट्रार ऑफिसमध्ये व्हायला पाहिजे होता, परंतु तसा तो व्यवहार झाला नाही. तो व्यवहार औसा येथे जाऊन केला. औसा येथे जाऊन रजिस्ट्री करण्याचं कारण काय? बर, अनुराधाला सांगितलं होतं की जो ज्याच्या नावावर ही जमीन आहे ती जमीन अमोल साळुंके यांच्या नावावरची जमीन तुझ्या नावावर करायची आहे असं सांगून तिला आणलं. प्रत्यक्षात औसा रजिस्टर ऑफिसला रजिस्ट्री जी झाली ती अनुराधाच्या नावावरची जमीन अमोल भास्कर साळुंके यांच्या नावावर करण्यात आली. रजिस्ट्रीच्या दिवशी अमोल भास्कर साळुंके अनुराधाला असं म्हणाल्याचं त्याच्या वडिलांनी सांगितलं, अनुराधाच्या वडिलांनी सांगितलं की तिथं गेल्यानंतर अनुराधाला हा अमोल भास्कर साळुंके म्हणतो, काय वहिनी खूप उशीर केलात, मी तुमच्या नावावर जमीन करून द्यायची, मी जर निघून गेलो तर कसं? याच्या बोलण्यातला नाटकी भाग पहा. रजिस्ट्री प्रत्यक्षात जी झाली तिला आत नेलं गेलं, सह्या घेतल्या गेल्या आणि ताबडतोब परत पाठवलं गेलं. तिच्या रजिस्ट्रीचे कागदपत्र काढल्यानंतर ही गोष्ट समोर येते की अमोल भास्कर साळुंकेनी स्वतःच्या नावावरची जमीन अनुराधाच्या नावावर करून दिलीच नाही, तर अनुराधा बेडगेच्या नावावरची जमीन ही अमोल साळुंके यांच्या नावावर करण्यात आलेली आहे. म्हणजे अनुराधाच्या नावावरची जमीन काढून घेतल्यानंतर लगेच 4 दिवसामध्ये तिचा हा घातपात होतो. तेव्हा अनुराधाचे पती आकाश बेडगे यांच्या या हत्येच्या कटामध्ये, त्यांच्या पत्नीच्या हत्येच्या कटामध्ये अमोल भास्कर साळुंके सुद्धा सहभागी आहेत असं फिर्यादींचं म्हणणं आहे. यामध्ये आपण पाहू शकतो, याच्यामध्ये जे साक्षीदार आहेत, एक साक्षीदार आहेत अनंत देशपांडे आणि दुसरे साक्षीदार आहेत नितीन सोमवंशी. म्हणजे हे देशपांडे, सोमवंशी हे सगळे आकाश बेडगे यांची माणसं. यांनी ठरवून हा प्रकार केलेला स्पष्ट होतो आहे.
या सगळ्या हत्याकांडामागं जे जे कोणी आहेत त्यांना आरोपी करावं अशी मागणी मयत अनुराधाचे वडील विष्णू शिंदे यांनी केलेली आहे. या संदर्भातले त्यांची निवेदनं संबंधित पोलीस प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना गेलेली आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडेही या संदर्भातलं निवेदन त्यांचं गेलेलं आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आम्ही आव्हान करू इच्छितो की हा एवढा भयानक प्रकार घडलेला आहे, या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून या गुन्ह्याचा तपास लागण्यासंदर्भातली कार्यवाही करावी. या संदर्भातल्या पुढील ज्या ज्या काही अपडेट्स येणार आहेत, या गुन्ह्याच्या तपासातली जी प्रगती असणार आहे ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. धन्यवाद.